नमस्कार मित्रांनो, आपल्या गावात जर सरपंच आपल्या पदाचा गैरवापर करत असेल, भ्रष्टाचार करत असेल किंवा ग्रामपंचायत निधीचा दुरुपयोग करत असेल तर सामान्य नागरिक म्हणून आपण काय करू शकतो हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सरपंचाविरुद्ध तक्रार कशी करावी, कोणत्या अधिकाऱ्याकडे जावे, त्याची प्रक्रिया काय आहे. सर्वात आधी समजून घेऊया, सरपंच हा ग्रामपंचायतीचा प्रमुख असतो. त्याच्याकडे अनेक विकास कामांची, गावातील अनेक गोष्टींची जबाबदारी असते, गावातील कारभाराची देखरेख असते. जर सरपंचाने भ्रष्टाचार केला, सरकार निधीचा गैरवापर केला, फसव्या पद्धतीने कामे दाखवली, नागरिकांना त्रास वाढवला तर नागरिकांना त्याविरुद्ध तक्रार करण्याचा कायदेशीर पूर्णपणे अधिकार आहे. त्यासाठी आता आपण स्टेप बाय स्टेप जाऊया की सरपंचाविरुद्ध जर आपल्याला तक्रार करायची असेल तर काय करावे. सगळ्यात आधी तक्रारीची सुरुवात नेहमी ग्रामपंचायत स्तरावरूनच करावी. म्हणजे आपल्या ग्रामपंचायती जे ग्रामसेवक किंवा ज्याला सचिव असे म्हणतात त्यांच्याकडे लेखी अर्ज द्यावा. नेहमी गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे तक्रार ही लेखी असावी. त्यात सरपंचाचा जो काही गैरव्यवहार आहे, गैरवापर आहे, भ्रष्टाचार आहे किंवा अन्याय आहे याची स्पष्ट माहिती द्यावी. तसेच अर्ज दिल्यानंतर त्याची OC घेण्यास विसरू नये. यावर जर ग्रामसेवकाने किंवा सचिवांनी काहीही कार्यवाही केली नाही तर सुरू होते पुढची पायरी. पुढची पायरी म्हणजे ग्रामपंचायतीवर नियंत्रण ठेवणारे अधिकारी, ते म्हणजे तहसीलदार व गटविकास अधिकारी. सरपंचाविरुद्धची तक्रार तुम्ही तहसीलदार कार्यालयात किंवा पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे करू शकता. या पातळीवर तपास सुरू झाल्यास सरपंचाची चौकशी होते आणि चूक सिद्ध झाल्यास त्यावर कारवाई केली जाऊ शकते. त्यानंतर जिल्हाधिकारी आणि उच्चस्तरीय तक्रार. मित्रांनो, आपण सरपंचाची जिल्हाधिकाऱ्यांकडे सुद्धा लेखी तक्रार करू शकतो. या संदर्भात जर जिल्हाधिकाऱ्यांनी उचित स्टेप्स घेतल्या तर ते पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद यामार्फत त्याची चौकशी करू शकतात. यामध्ये निधीचा अपव्यय असेल, बनावट कामे असतील, भ्रष्टाचार सिद्ध झाल्यास सरपंचाविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई, निलंबन किंवा पदावरून काढून टाकण्याची प्रक्रियाही होऊ शकते. जर तुम्हाला वाटत असेल की सरकारी कार्यालयात योग्य कारवाई होत नाही तर तुम्ही न्यायालयीन उपायही करू शकता. यासाठी तुम्ही हायकोर्टमध्ये रिट पिटिशनसुद्धा दाखल करू शकता. लोकायुक्त किंवा अँटी करप्शन ब्युरोकडे सुद्धा जर त्यासंबंधी एखादा मॅटर असेल तर तुम्ही तक्रार दाखल करू शकता. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तक्रार नेहमी लेखी असावी. पुरावे जोडणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामध्ये कागदपत्रे, फोटो, साक्षीदार. कारवाईस वेळ लागू शकतो, त्यामुळे तक्रारदारांनी संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या प्रकरणासाठी योग्य वकिलाचा सल्ला घेणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सरपंच हा गावचा कारभारी असतो, तो गावचा नेता असतो. जर तोच गैरव्यवहार करायला लागला तर लोकशाहीचा पाया ढासळतो. त्यामुळे योग्य कायदेशीर मार्गांचा उपयोग करून तुम्ही त्या सरपंचाची तक्रार करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास उपयुक्त वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Law Talks Marathi.